आपण आता सध्या समृद्धी महामार्गावरून वाशिम एक्झिट घेत आहे, वाशिम जिल्हा. म्हणजे आपण कारंजा, मंगरूळपीर, वाशिम असा पाऊस सतत चालू आहे. आणि हा पाऊस जसा आपण एक काल हवामान अंदाज दिला होता, आज सकाळी सुद्धा हवामान अंदाज दिलेला आहे, त्याप्रमाणे हा पाऊस होणार आहे. त्यानंतर आता बघा परभणी, हिंगोली, त्यानंतर जालना, संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग, धुळे पूर्व भाग, म्हणजे पश्चिम भागात नाशिकचा पाऊस होतच आहे, परंतु पूर्व भागात नव्हता. तर आता हा पाऊस पूर्व भागात सुद्धा राहणार आहे. त्यानंतर जळगाव, मुसळधार पाऊस जळगावमध्ये होण्याची शक्यता आपण सांगितली होती. तसेच बुलढाणा, अकोला,
In six hundred meters, take the right to National Highway one sixty-one.
Parbhani, हिंगोलीची परिस्थिती मला सांगा नेमकं तुम्ही, नेमकी परभणी हिंगोलीची परिस्थिती काय आहे, म्हणजे तिथे कशा प्रकारचा पाऊस सध्याच्या परिस्थितीत आहे किंवा सुरू झाला किंवा नाही, हे थोडं मला कळवा तुम्ही. धन्यवाद.